अरे मला तर नकार आला, पण मला कळलंच नाही नकार का आला. अरे माझं स्थळ किती चांगलं आहे, समोरची व्यक्ती ना काही अक्कलच नाही त्यांना, काय समजतात काय स्वतःला, मला नकार दिला. अरे पण आमचं तर सगळं जुळत होतं, पण मग नकार का मिळाला? आणि कारण पण नीट सांगत नाहीये. कारण असलं तर सांगणार ना, नखरे नुसते. तुम्ही असाच विचार करता ना मित्रांनो, म्हणजे तुम्हाला नकार मिळालाय हा समोरच्याचाच दोष, तुमचा काहीच दोष नाही. पण असं नसेल ना, समोरच्यानी सगळ्या गोष्टी जुळत असूनही पत्रिका जुळली, तुमचे प्रेफरन्सेस जुळले, असं सगळं जुळत असूनही तुमच्या पहिल्या भेटीनंतर तुम्हाला नकार का बरं दिला असेल, याचा कधी विचार केलाय? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याचा विचार करणार आहोत. काही महत्त्वाच्या गोष्टींवर आपण बोलणार आहोत, कारण जर तुम्ही या गोष्टीचा विचार केला नाही तर तुमच्या पत्रिका, तुमची माहिती ही कितीही मॅच हो, तुमचं दिसणं, तुमची उंची, तुमचं शिक्षण समोरच्या व्यक्तीशी कितीही मॅच हो, जर या व्हिडिओमध्ये मांडल्या जाणाऱ्या मुद्द्यांचा तुम्ही विचार केला नाहीत आणि तुमच्यात बदल केले नाहीत तर तुमचं नुकसानच होणार आहे, तुम्हाला नकारच येणार आहे. आता संवाद साधताना सुद्धा तुमचे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत, तुमच्या अपेक्षा काय आहेत, त्या समोरच्या माणसापर्यंत पोहोचत आहेत की नाही याचीही दखल घेणं आवश्यक आहे. म्हणजे जर तुम्हाला पेट्स आवडत नसेल तर तुम्ही स्पष्टपणे जर सांगितलं की मला ना जरा पेट्स आवडत नाहीत, किंवा मला ना थोडी पेट्सची भीती वाटते, किंवा क्लिनलीनेस विषयी मला थोडा इश्यू आहे की केस जर माझ्या हे पडले की तर मला आवडणार नाही, तर तुम्हाला पेट्स पाळायला आवडतात का? म्हणजे पुढे जर लग्न झालं तर माझा विरोध असणार आहे पेट्स जे पाळतो किंवा पाळीव प्राणी घरात असतात, कुत्रा असतो, मांजर असते, या गोष्टीला माझा विरोध असणार आहे किंवा मी कम्फर्टेबल नसणार आहे. हे जर तुम्ही पोलाइटली सांगितलं तर समोरची व्यक्ती समजून घेते. समोरच्या व्यक्तीला तुमच्या गोष्टी बाकीच्या गोष्टी आवडल्या असतील तर ती असं म्हणू शकते की हा मला पेट्स आवडतात, पण तुम्हाला नसतील आवडत तर हरकत नाही, माझं पण काही असा रूल नाहीये की पेट्स असलेच पाहिजेत. पेट्स एक एक्झाम्पल आहे. अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या संवादातून आपण उलगडू शकतो. मित्रांनो, बरेचदा आपल्या आपल्या घरातच आपल्या आई वडिलांचे आणि आपले हे प्रेफरन्सेस काही जुळतातच असं नाही. आईला एखादी गोष्ट आवडते, वडिलांना एखादी गोष्ट आवडते, जी आपल्याला आवडत नसते तरी आपण एकमेकांशी जुळवून घेतो, बरोबर आहे की नाही? मग जी समोरची व्यक्ती आहे की तिला आपला एखादी गोष्ट आवडलीच पाहिजे असं नाही, किंवा आपल्याला जी गोष्ट आवडत नाही की ती तिला नाहीच आवडली पाहिजे असंही काही नाही.
संसार हा ऍडजस्टमेंटवर टिकतो, एकमेकांना समजून घेण्यावर टिकतो. आता एखाद्याला जर नाटकाची आवड नसेल तर तुम्ही स्पष्टपणे सांगणं आवश्यक आहे, हे नाटक बिटक मला आवडत नाही, ते फालतू गोष्ट आहे, असं न म्हणता, म्हणजे मला नाटकामध्ये जास्त इंटरेस्ट नाहीये, म्हणजे मला XYZ ह्या गोष्टीत इंटरेस्ट आहे, पण नाटक हा विषय काय माझ्या चॉईसचा नाहीये, मला रुची नाहीये फारशी त्यात, तुम्हाला आहे का? मग समोरची व्यक्ती जर म्हणाली की हो मला तर खूपच आवडतं नाटक, मी महिन्यातून एकदा दोनदा नाटक बघायला जातेच, ओके, बस आपण रिप्लाय करताना की ठीक आहे तुम्हाला जर नाटक बघायला आवडत असेल तर तुम्ही जाऊ शकता, पण माझं जरा येणं कठीण आहे हा, हे जर तुम्ही स्पष्टपणे पोलाइटली सांगितलं तर आणि समोरच्या व्यक्तीला जर ते पटलं की हा ठीक आहे, म्हणजे नाटक ही अशी गोष्ट आहे की जिथे कदाचित लग्न झाल्यानंतर ही व्यक्ती आपल्या बरोबर येणार नाही, हरकत नाही, मी माझ्या मैत्रिणींबरोबर जाईन किंवा मित्रांबरोबर जाईन, मी माझ्या माहेरच्या लोकांबरोबर जाईन किंवा नाटक बघण्यासाठी कोणीतरी वेगळ्या व्यक्तींबरोबर मी जाईन, बघू प्रयत्न करून या समोरच्या व्यक्तीला नाटक आवडतंय का हे बघू, असाही विचार समोरची व्यक्ती करू शकते. आणि तुम्हाला जो नकार डिरेक्टली सांगून, म्हणजे आपण विचार न करता बरेचदा बोलतो, मुद्दा तोच असतो, नाटक आवडत नाही, मुद्दा काय आहे, नाटक बघायला मला आवडत नाही आणि मी लग्नानंतर बाबा जाणार नाही, बरोबर आहे की नाही? पण ते तुम्ही पोलाइटली सांगा, समोरच्याला स्वातंत्र्य द्या, त्याचे जे छंद आहे ते जोपासायला तुम्ही स्वातंत्र्य द्या आणि ते योग्य पद्धतीने मांडा. तुम्हाला का नकार मिळेल? जर समोरच्या व्यक्तीला तुम्ही योग्य स्वातंत्र्य देत आहात आणि जरी त्या व्यक्तीचे जे प्रेफरन्सेस आहेत आणि तुमचे प्रेफरन्सेस जुळत नाहीयेत, पण तिला त्या व्यक्तीला जे आवडतं ते करण्याची मुभा जर तिला मिळत असेल, त्यात कोणतेही रेस्ट्रिक्शन्स असणार नाहीत याची खात्री तिला होत असेल, तर ती तुम्हाला नकार का देईल याचाही तुम्ही विचार करा. मित्रांनो, आपलं नवरा बायकोचं हे नातं असं नवरा बायकोंचं काही सगळ्याच गोष्टी सारख्या नसतात. एखाद्याला एखाद्या गोष्टीची आवड असते, एखाद्याला एखाद्या गोष्टीबद्दल आवड नसते, प्रचंड चीड असते. पण त्याच गोष्टीची आवड जर बायकोला असेल तर बायको ती गोष्ट करू शकते. तिला म्हणजे तिचा एखादा छंद असेल किंवा एखाद्या गोष्टीची आवड असेल किंवा रिलिजियस अँगल असतो. एखाद्या नवऱ्याला जर पूजेची आवड असेल, देवाची पूजा मी रोज अर्धा तास करतोच, मला अशीच फुलं लागतात, किंवा ही त्याची भावना आहे आणि त्याच्यात त्याचं मन रमतोय आणि समोरच्या व्यक्तीला तेवढं नसेल आवड, पण तिने त्याच्यावर टीका न करता की ठीक आहे तुम्हाला आवडतं ना तुम्ही जरूर करा, पण मी मात्र एवढी रिलिजियस नाही आहे, पण मी तुम्हाला तुमच्यामध्ये येणार नाही, तुम्हाला काही मदत लागली तर मला सांगा. असं जर तुमच्यात अंडरस्टँडिंग असेल तर तुमचा संसार टिकणारच आहे. पण हे अंडरस्टँडिंग हे पहिल्यांदा आपण भेटतो तेव्हापासूनच आपण निर्माण करणं आवश्यक आहे.
मुळात काय, समोरच्या व्यक्तीला कम्फर्टेबल करणं म्हणजे समोरच्या व्यक्तीला असं वाटलं पाहिजे की जरी आपल्या डिफरन्सेस असले तरी सुद्धा आम्ही एकत्र राहू शकतो, माझ्या मतांना किंमत असणार आहे. समोरच्या व्यक्तीला जरी एखादी गोष्ट पटली नाही आणि पण ती मला पटतीये आणि ती काही फारशी गंभीर नाहीये, तर मला माझा छंद जोपासायची किंवा एखादी आवडती गोष्ट करण्याची मला मुभा आहे, मला फ्रीडम आहे. समोरची व्यक्ती जर बरोबर असेल तर कदाचित मी माझ्यात बदल करेन, माझ्या प्रेफरन्सेसमध्ये नक्कीच ते मी बदल करेन, त्यावर विचार करेन, पण माझ्यावर रेस्ट्रिक्शन्स असणार नाहीत. हे समोरच्या व्यक्तीच्या जेव्हा लक्षात येतं तेव्हा ती तुम्हाला का नकार देईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करायला विसरू नका. कॉमेंट सेक्शनमध्ये जाऊन कॉमेंट जरूर लिहा, जेणेकरून तुमची मतं आम्हाला कळतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हा विषय कळेल, ते विचार करतील आणि त्यांना त्याचा फायदा होईल. असेच व्हिडिओ घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.